नमस्कार मंडळी, Kitchens and Culture या youtube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तांदळाची खीर आपल्याला खूप आवडते आणि जर ती खीर आपल्या आईच्या पद्धतीने बनवली असेल तर काय वेगळीच मज्जा आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत खीर बनवण्याची माझ्या आईची पद्धत, जी आम्ही लहानपणापासून खात आलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला कृतीला सुरुवात करूया. तांदळाची खीर बनवण्यासाठी नेहमी सुगंधित तांदूळ वापरायचा. इथे मी अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. एका कढईत अर्धा चमचा तूप घालून धुतलेले तांदूळ 2-3 मिनिटे भाजून घ्यायचे. तांदूळ भाजले की त्याचा थोडासा रंग बदलतो. आता गॅस बंद करूया. तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून थोडे जाडसरच वाटून घ्यायचे. तीच कढई तापत ठेवून 1 चमचा तूप घालूया. तूप गरम झालं की त्यात ड्रायफ्रूट्स घालायचे. ड्रायफ्रूट्स आपल्या गरजेनुसारच घ्यावेत. 1-2 मिनिटे तुपावर चांगले भाजून घेऊया. आता मिक्सरला वाटून घेतलेले तांदूळ घालूया. तांदूळ तुपावर व्यवस्थित परतून झाले की त्यात अर्धा लिटर गरम दूध घालायचं आणि मिश्रण एकजीव करायचं. इथे मी खिरीत अर्धी वाटी साखर घालते, 1 चमचा वेलची पावडर आणि केशरच्या काड्या ॲड करायच्या. साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मीडियम फ्लेमवर खीर 5 मिनिटं शिजू द्यायची. दूध आटायला सुरुवात झाली आहे तर आता चवीसाठी थोडंसं मीठ घालूया. उकळी आली की गॅस बंद करूया. चला, आपली खीर झाली आहे तयार. खिरीची कन्सिस्टन्सी आपल्या गरजेनुसार ठेवावी. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.